सत्तर सातशे सातशे पंचवीस सातशे तीस सातशे पस्तीस सातशे चाळीस सातशे पन्नास सातशे पंचावन्न सातशे साठ सातशे पासष्ट सातशे सत्तर सातशे पंच्याहत्तर सात ऐंशी पंच्याऐंशी सात नव्वद पंच्याण्णव आठशे आठशे पाच आठशे दहा आठशे पंधरा आठशे वीस आठ पंचवीस आठ तीस पस्तीस आठ चाळीस पंचेचाळीस आठशे पन्नास पंचावन्न आठशे साठ आठशे पंच्याहत्तर आठशे ऐंशी पंच्याऐंशी नऊशे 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 पाच नऊ दहा नऊ पंधरा नऊ वीस पंचवीस नऊ तीस पस्तीस नऊ चाळीस पंचेचाळीस नऊशे पन्नास पंचावन्न नऊ साठ पासष्ट नऊ सत्तर पंच्याहत्तर नऊ ऐंशी नऊ नऊशे ऐंशी चिंतामणी.
सव्वा सातशे पस्तीस साडेसातशे साठ सत्तर भाई ऐंशी नव्वद ठोक वरून दहा वीस सव्वा आठशे पस्तीस साडेआठशे साडगर ऐंशी घर नव्वद घर पाच घर
आठशे पाच सातशे दहा पंधरा सातशे वीस पंचवीस सातशे तीस सातशे पन्नास पंचावन्न सातशे साठ आठशे आठशे पाच आठशे दहा आठशे पंधरा आठशे पन्नास आठशे पंचावन्न आठशे साठ आठशे पासष्ट सत्तर आठशे पंच्याहत्तर आठशे ऐंशी आठशे पंच्याऐंशी आठशे नव्वद आठशे पंच्याण्णव नऊशे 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 भैरवनाथ.
साडे चारशे सव्वा पाचशे साडेपाचशे हा येऊ दे साठगर पावणे सहाशे सहाशे
पाचशे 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 पंचवीस पाचशे पन्नास पाचशे पंचावन्न पाचशे साठ पाचशे पासष्ट पाच पंच्याहत्तर पाच ऐंशी सहाशे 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 सर्वज्ञ. पाच दहा पंधरा पाचशे पाचशे पाच पाचशे दहा पंधरा पाचशे वीस पंचवीस पाचशे तीस पस्तीस पाचशे चाळीस पंचेचाळीस पाचशे पन्नास पंचावन्न पाचशे साठ सहाशे सहाशे पाच सहा दहा सहा पंधरा सहा वीस पंचवीस सहा तीस पस्तीस सहा चाळीस पंचेचाळीस सहा पन्नास पंचावन्न सहा साठ सहा पासष्ट सहा सत्तर पंच्याहत्तर सहा ऐंशी पंच्याऐंशी सहा नव्वद पंच्याण्णव सातशे सातशे पाच सातशे दहा सातशे पंधरा सातशे वीस पंचवीस सातशे तीस पस्तीस सातशे चाळीस पंचेचाळीस सातशे पन्नास पंचावन्न सातशे साठ सातशे पासष्ट सातशे सत्तर पंच्याहत्तर सातशे ऐंशी पंच्याऐंशी सात नव्वद सात सात नव्वद सातशे नव्वद चिंतामणी. आठशे नऊशे नऊशे पाच दहा पंधरा वीस पंचवीस एक हजार एक हजार पाच एक हजार दहा पंधरा एक हजार वीस एक हजार पंचवीस तीस एक हजार तीस एक हजार तीस चिंतामणी.
ए भैया वर पटापट वर.
ते सव्वा चारशे साडेचारशे
चारशे चारशे पाच चारशे दहा चारशे पंचवीस चारशे तीस चारशे पन्नास पंचावन्न चारशे साठ पासष्ट चारशे सत्तर पंच्याहत्तर चार ऐंशी पंच्याऐंशी चार नव्वद पाचशे पाचशे पाच पाचशे दहा पाचशे पंधरा पाचशे वीस पाचशे पंचवीस पाचशे तीस पाचशे पस्तीस पाचशे चाळीस पाचशे पंचेचाळीस पाचशे पन्नास पाचशे पंचावन्न पाचशे साठ पाचशे पासष्ट पाच सत्तर पाच पंच्याहत्तर पाच ऐंशी पाच पंच्याऐंशी सहाशे सहाशे पाच सहा दहा सहा पंधरा सहाशे पन्नास सहाशे पंचावन्न सहाशे पंच्याहत्तर सहाशे पंच्याहत्तर चिंतामणी.
पाचशे दहा घर वीस कर तीस कर चाळीस कर पन्नास कर साठ कर सत्तर कर ऐंशी छेसो दहा कर सव्वा सहाशे पंचावन्न कर
सहाशे पाच सहा दहा सहा पंधरा सहा वीस सहा पंचवीस सहाशे पन्नास सहा पंचावन्न सहाशे साठ सहाशे पासष्ट सहाशे पासष्ट झाले सहा सत्तर सहा पंच्याहत्तर सहा ऐंशी सहा पंच्याऐंशी सहा नव्वद सहा पंच्याण्णव सातशे सातशे पाच सातशे दहा सातशे पंधरा सातशे वीस सातशे पन्नास सातशे पंचावन्न सातशे साठ सातशे पासष्ट सातशे सत्तर सातशे पंच्याहत्तर सात ऐंशी पंच्याऐंशी सातशे पंच्याऐंशी चिंतामणी.
साडेसहाशे साठ
सहा दहा सहा पंधरा सहा वीस सहा पंचवीस सहा तीस सहा पस्तीस सहा चाळीस सहा पंचेचाळीस सहा पन्नास सहा पंचावन्न सहा साठ सहा पासष्ट सत्तर पंच्याहत्तर सातशे सातशे पाच सातशे दहा पंचवीस सातशे सातशे पन्नास सातशे पंचावन्न सातशे साठ सातशे पासष्ट सातशे सत्तर सातशे पंच्याहत्तर सात ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव आठशे पाच दहा पंधरा आठशे पंधरा आठशे पंधरा आठशे वीस आठशे वीस सारा सातशे पाच सातशे दहा सातशे पंधरा सातशे वीस सातशे पंचवीस सातशे तीस पस्तीस सातशे चाळीस सातशे चाळीस सातशे चाळीस ओमसाई दोनशे दोनशे पाच दोनशे दहा दोनशे पंचवीस दोनशे पन्नास दोनशे पंचावन्न दोन पंच्याहत्तर तीनशे पंचवीस तीनशे पन्नास तीनशे पंचावन्न तीनशे साठ तीनशे पासष्ट तीन सत्तर पंच्याहत्तर तीन ऐंशी पंच्याऐंशी तीन नव्वद तीन पंच्याण्णव चारशे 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 जय माता दी.